नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागीर भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे बघा एकोणऐंशीवा. या पार्टमध्ये आपण पाच एप्रिल दोन हजार चोवीसच्या ज्या काही मा-, महत्त्वाच्या चालू घडामोडी घडलेल्या आहेत त्या सर्व चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाची अंतराळ संस्था चंद्रावर चालणारी कार बनवणार आहे? तर पर्याय ड बघा नासा ही जी काही अमेरिकन संस्था आहे बघा अंतराळ संस्था, ही चंद्रावर चालणारी कार बनवणार आहे. तर नासाचा फुल फॉर्म काय आहे बघा, National Aeronautics and Space Administration. National Aeronautics and Space Administration असा नासाचा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना झाली होती एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न साली. एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न साली नासाची स्थापना झाली होती. आणि हे नासा बघा lunar terrain vehicle, lunar terrain व्हेकलची निर्मिती करणार आहे. आणि याच्या निर्मितीसाठी बघा नासाने इन्स्टिट्यूटिव्ह मशीन्स, लुनर आउटपोस्ट आणि Astrolab, Intuitive Machines, Lunar Outpost आणि ॲस्ट्रोलॅब या तीन कंपन्यांची निवड केली आहे. आणि या, या ही जी काही मोहीम आहे बघा आर्टेमिस, या आर्टेमिस मोहिमेअंतर्गत संशोधन करताना बघा अंतराळवीर एका खास कारमधून चंद्राच्या पृष्ठभागावर फिरणार आहेत. मोहीम कोणती आहे तर आर्टेमिस. आर्टेमिस या मो-, मोहिमेअंतर्गत संशोधन करताना अंतराळवीर एका खास कारमधून चंद्राच्या पृष्ठभागावर फिरणार आहेत. त्यानंतर एक तुमच्यासाठी प्रश्न आहे, अंतराळवीरांसाठी अंतराळात खास टॉयलेटची निर्मिती खालीलपैकी कोणती अंतराळ संस्था करत आहे? त्याचा खर्च आहे बघा एकशे एकोणनव्वद कोटी. एकशे एकोणनव्वद कोटी रुपये खर्च करून अंतराळवीरांसाठी अंतराळात बघा खास टॉयलेटची निर्मिती खालीलपैकी कोणती अंतराळ संस्था, अ, आपलं निर्माण करत आहे? तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून नक्की द्यायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात परमवीर चक्र उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर पर्याय क तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यामध्ये परमवीर चक्र उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले आहे. कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर तमिळनाडू राज्याचे राज्यपाल R N Ravi, R N Ravi यांच्या हस्ते या परमवीर चक्र उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले आहे. राजधानी आहे तमिळनाडूची चेन्नई आणि मुख्यमंत्री आहेत बघा एम के स्टॅलिन.
तिसरा प्रश्न आहे, कोणत्या नेटवर्कला महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट फाय जी नेटवर्कचा पुरस्कार मिळाला आहे? तर पर्याय ब भारती एअरटेलला. भारती एअरटेलला महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट फाय जी नेटवर्कचा पुरस्कार हा बघा नुकताच मिळाला आहे. चौथा प्रश्न आहे, अब्देल फतेह अल सिसी यांनी कोणत्या देशाच्या अध्यक्षपदाची शपथ घेतली आहे? तर पर्याय क इजिप्त. इजिप्त या देशाच्या अध्यक्षपदाची शपथ बघा अब्देह अब्देल फतेह अल सिसी यांनी घेतली आहे. कितव्यांदा? तर तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा यांनी घेतली. आणि इजिप्तचे हे जे काही राष्ट्राध्यक्ष आहेत बघा अब्दे अब्देल फतेह अल सिसी, तर हे बघा दोन हजार तेवीसच्या दोन हजार तेवीसच्या भारतीय प्रजासत्ताक दिनी प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित होते हे अब्देल फतेह अल सिसी. पाचवा प्रश्न आहे, चार एप्रिलला नाटो या संघटनेचा कितवा स्थापना दिन साजरा करण्यात आला? चार एप्रिल दोन हजार चोवीसला. चार एप्रिल दोन हजार चोवीसला नाटो या संघटनेचा कितवा स्थापना दिन साजरा करण्यात आला? तर पर्याय अ पंच्याहत्तरावा पंच्याहत्तरावा स्थापना दिवस हा बघा चार एप्रिल दोन हजार चोवीसला नाटो या संघटनेचा साजरा करण्यात आला. नाटोची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास साली. चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास साली नाटोची स्थापना झाली होती. नाटोचा फुल फॉर्म आहे बघा North Atlantic Treaty Organization. North Atlantic Treaty Organization असा नाटोचा फुल फॉर्म आहे. त्यानंतर बघा नुकतंच आर बी आयचा नव्वदावा स्थापना दिवस नव्वदावा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला आर बी आयचा. आर बी आयची स्थापना झाली होती एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस पस्तीस साली आणि यालाच बघा एक एप्रिलला एक एप्रिल दोन हजार चोवीसला नव्वद वर्ष पूर्ण झाले आणि नव्वदावा स्थापना दिवस आर बी आयने साजरा केला. आणि याचे औचित्य साधून बघा नव्वद रुपयाच्या विशेष नाण्याचे अनावरण देखील करण्यात आले. नव्वद रुपयाच्या विशेष नाण्याचे अनावरण करण्यात आले. कोणाच्या स्थापनेनिमित्त? तर बघा आर बी आयच्या नव्वदाव्या स्थापना दिनानिमित्त नव्वद रुपयाच्या विशेष नाण्याचे अनावरण देखील करण्यात आले. हे दोन्ही प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. नाटोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ब्रुसेल्स, बेल्जियम या ठिकाणी आहे. सहावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातील सर्वात मोठे बंदर म्हणून कोणते बंदर उदयास आले आहे? पर्याय ब पारादीप बंदर. हे बघा ओडिसा राज्यातील बंदर आहे आणि हे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातील सर्वात मोठे बंदर म्हणून उदयास आले आहे.
कांडला बंदर आहे गुजरात, कोचीन बंदर आहे केरळ आणि जे एन पी टी बंदर आहे महाराष्ट्र. सातवा प्रश्न आहे, थॉमस चषक बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशातील चेंगडू येथे पार पडणार आहेत? पर्याय ड चीन. चीन या देशातील बघा चेंगडू येथे थॉमस चषक बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीस ह्या बघा पार पडणार आहेत. आठवा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणत्या I I टीमध्ये कर्करोगावरील C A R T cell या उपचार प्रणालीचे लोकार्पण करण्यात आले आहे? तर पर्याय क आपल्या महाराष्ट्रातील I I T Mumbai. I I T Mumbai यामध्ये बघा कर्करोगावरील C A R T cell या उपचार प्रणालीचे लोकार्पण करण्यात आले आहे. तर कोणाच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे? तर बघा भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते याचे लोकार्पण करण्यात आले आहे. ही जी काही C A R T cell therapy आहे बघा ही कोणत्या आजारावरील आहे? तर बघा कर्करोग, कर्करोग या आजाराशी संबंधित आहे. कोणत्या ठिकाणी लोकार्पण करण्यात आले? I I T Mumbai या ठिकाणी. नववा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी एकमेव वेटलिफ्टर कोण आहे? तर पर्याय ब मीराबाई चानू. मीराबाई चानू ह्या बघा पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी एकमेव वेटलिफ्टर आहे. नुकतंच बघा बिद्याराणी देवी ह्या I W एफमध्ये I W F विश्वचषकात पदक मिळवणाऱ्या बघा पहिल्या भारतीय महिला ठरल्या आहेत. I W F विश्वचषकात पदक मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. त्यांनी बघा पंचावन्न किलो वजनी गटात त्यांनी कांस्य पदक जिंकले आहे, कांस्य पदक मिळवले आणि त्या I W F विश्वचषकात पदक मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. कशाशी संबंधित आहेत? तर त्या देखील वेटलिफ्टिंगशी संबंधित आहेत आणि मीराबाई चानू देखील वेटलिफ्टिंगशी संबंधित आहेत आणि ह्या ऑलिम पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी एकमेव वेटलिफ्टर बनले आहे मीराबाई चानू. संबंध आहे बघा मणिपूर, मणिपूर या राज्याशी त्यांचा संबंध आहे. त्यांचा जन्म झाला आहे बघा आठ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांना बघा दोन हजार अठरा साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार अठरा साली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते. आणि दोन हजार एकवीसला B B C Indian sports woman of the year, B B C Indian sportsman sports woman ऑफ the year या पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आले होते. त्यांनी कोणकोणते पदक जिंकले तर ते रिव्हिजन म्हणून थोडंसं पाहूया. ऑलिम्पिक गेम्समध्ये ऑलिम्पिक गेम्स दोन हजार वीसमध्ये रौप्य पदक जिंकले होते. वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार सतरामध्ये सुवर्ण पदक जिंकले होते. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये रौप्य पदक जिंकले होते. वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार सतरा साली सुवर्ण पदक आणि दोन हजार बावीस साली रौप्य पदक. एशियन चॅम्पियनशिप दोन हजार वीस साली कांस्य पदक जिंकले होते आणि कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस साली सुवर्ण पदक जिंकले होते. तसंच कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप दोन हजार एकोणीस साली सुवर्ण पदक जिंकले होते. दहावा प्रश्न आहे, फिफाने जाहीर केलेल्या क्रमवारीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर पर्याय अ अर्जेंटिना. अर्जेंटिना हा देश बघा फिफाने जाहीर केलेल्या क्रमवारीत प्रथम क्रमांकावर आहे. यामध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर एकशे एकवीस. भारत यामध्ये एकशे एकविसाव्या स्थानावर आहे. अकरावा प्रश्न आहे, कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचे नवे सी एम डी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क संतोष कुमार झा. संतोष कुमार झा यांची कोकण रेल्वे कॉर्पोरेशनच्या सी एम डी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बारावा प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली लेझर कोठे विकसित केले आहे? तर पर्याय अ रोमानिया. रोमानिया या ठिकाणी जगातील सर्वात शक्तिशाली लेझर विकसित केले आहे. तेरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय समुद्री दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय अ पाच एप्रिल या दिवशी बघा राष्ट्रीय समुद्री दिन हा बघा नुकताच साजरा करण्यात आला. तर भारतामध्ये तीस मार्च ते पाच एप्रिल, तीस मार्च ते पाच एप्रिल या कालावधीत राष्ट्रीय समुद्री सप्ताह साजरा करण्यात येतो. तीस मार्च ते पाच एप्रिल. चौदावा प्रश्न आहे, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकवीस, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकवीस या कालावधीत भारताचे सरासरी आयुर्मान किती वर्षांनी वाढले आहे? तर पर्याय क आठ, आठ वर्षांनी भारताचे सरासरी आयुर्मान हे वाढले आहे. कोणत्या कालावधीत? तर एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकवीस. पंधरावा प्रश्न आहे, निधन नुकतंच निधन झालेले जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती Juan Vincent Perez. Juan Vincent Perez हे बघा कोणत्या देशाचे नागरिक होते? तर पर्याय क व्हेनेझुएला. व्हेनेझुएला या देशातील हे नागरिक बघा जुआन विन्सेंट पेरेज हे जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती होते, ज्यांचे आता नुकतंच निधन झाले आहे.
सोळा प्रश्न आहे, भारताने कोणत्या राज्यातील ए पी जे अब्दुल कलाम बेटावर अग्नि प्राईम या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर पर्याय क ओडिसा. ओडिसा राज्यातील बघा ए पी जे अब्दुल कलाम बेटावर अग्नि प्राईम या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. कोणत्या बेटावर? तर ए पी जे अब्दुल कलाम बेटावर. कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा या राज्यामध्ये आहे. कशाची चाचणी घेतली आहे? अग्नि प्राईम या क्षेपणास्त्राची चाचणी घेतली आहे. याची मारक क्षमता किती आहे? तर बघा एक हजार ते दोन हजार एवढी याची मारक क्षमता आहे किमी. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्सचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याची पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर मी टेलिग्रामची लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.